पर्यटनाच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच काचेचा पूल उभारला गेलेला आहे. आपल्या परीक्षेच्या दृष्टीने हा अतिशय महत्त्वपूर्ण मुद्दा आहे, याच्याबद्दल माहिती पाहूया. तर महाराष्ट्रातला पहिला काचेचा जो पूल आहे तो नापणे नावाचा धबधबा आहे गोठणा नावाच्या नदीवर, या ठिकाणी हा पूल बसवलेला आहे. तर हा जो नापणे धबधबा आहे हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वैभववाडी या तालुक्यामध्ये आहे आणि 2022 ते 2025 या 3 वर्षासाठी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्याच्या आर्थिक आणि पर्यटनाच्या विकासासाठी एक योजना तयार केली होती, तिचं नाव आहे सिंधुरत्न योजना. या सिंधुरत्न योजनेतून हा जो काचेचा पूल आहे तो बनवलेला आहे. आता आणखी माहिती जर सांगायचं झाली, याचं उद्घाटन 22 जुलैला झालेलं आहे. नितेश राणे जे सिंधुदुर्गचे पालकमंत्री आहेत यांच्या हस्ते झालेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याबद्दल आपल्याला माहिती पाहिजे. सिंधुदुर्ग जिल्हा हा देशातला पहिला पर्यटन जिल्हा आहे. याच पद्धतीने इतर काही महत्त्वाच्या पुलाबद्दल सुद्धा माहिती पाहिजे. आता महाराष्ट्रातला पहिला, आता भारतातील पहिला काचेचा पूल जो आहे तो तिरुवल्लू ते स्वामी विवेकानंद स्मारक जे कन्याकुमारी या ठिकाणी आहे, हा 77 मीटरचा जो काचेचा पूल आहे हा 2025 डिसेंबर मध्ये तयार केला होता. त्यानंतर जर सांगायचं झालं तर भारतातील सर्वात लांब पूल जर नदीवरचा सांगायचं झालं तर तो आहे भूपेन हजारिका ब्रिज. हा ब्रह्मपुत्रा नदीवर आहे, 9.15 किलोमीटर आहे आणि ढोला ते सादिया यांच्या दरम्यान हा ब्रिज आहे. आसाम आणि अरुणाचल प्रदेश या दोन राज्याला जोडतो. त्याच्यानंतर अतिशय महत्वपूर्ण म्हणजे सर्वात लांब जर समुद्र सेतू जर कोणता असेल तर तो अटल सेतू आहे महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये 21.8 किलोमीटर आहे, शिवडी ते न्हावाशेवा यांच्या दरम्यानमध्ये. आणि जगातला सर्वात उंच रेल्वे ब्रिज जर सांगायचा झाला तर चिनाब ब्रिज हा जो आहे हा 321 मीटर आहे जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये. धन्यवाद.